बघूया एका साईडला असतील SBCC, तर दुसऱ्या साईडला पण बघतोय, दुसऱ्या साईडला CSMCC. पहिला षटक हलक्या हातानं टोलं चेंडू, एक धाव. नक्कीच ये आजच्या दिवसाचे सर्व सामने एक रोमांचक होतील. हलक्या हातानं टोले चेंडू, पुन्हा एक धाव. 12:30 वाजता 7 ताक मागवायचे आपल्याला. बाबू शिंदे, बाबू शिंदे उत्कृष्ट टोलो चेंडू, अप्रतिम फटका. 2 चेंडू 2 धावा, 3 चेंडू 4 धावा. बाबू शिंदे ताक मागवायची 12:30 वाजता. हा ताक पिणार ना सर? बांगर है तो सब कुछ है, बांगर नहीं तो कुछ नहीं. ना तोडवलं चेंडू, प्रतिमा क्षेत्ररक्षण, प्रतिमा गोलंदाजी करतोय हा गोलंदाज, फलंदाज देखील तेवढा जोरात. पुढील चेंडू आणि पुन्हा एकदा टोलं चेंडू, 5 चेंडू 5 धावा. प्रतिम गोलंदाजी करतोय हा गोलंदाज, मोठे फटके मारण्यापासून वंचित ठेवले फलंदाजाला, बांधून ठेवले. या षटकाचा शेवटचा चेंडू शेष, मारा करतील तो कस्तूप. हा चेंडू अतिरिक्त धाव, वाईट चेंडू असणारे. 5 चेंडू 6 धावा. पुन्हा एकदा वाईट चेंडू, अतिरिक्त धाव. हलक्या हाताने टोले चेंडू आणि गच्चाडाचं क्षेत्ररक्षण बघू शकता आपण गोलंदाजी मार्फत. XYZ. Next षटक समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 8. माझ्या नादाला लागू नको.
अप्रतिम चेंडू, आदर्श शेट्टी ऑन फायर. माझा मित्र आजू आज काहीतरी जलवा दाखवायला लागेल आपल्याला. कमन आदर्श. आणि त्याच दिशेने टाकले चेंडू, हलक्या हाताने टोले चेंडू, एक धाव, 2 चेंडू आणि 9 धावा झाल्या आहे. षटकाचे 4 चेंडू शेष. मारा करतील तर रुपेश मस्कर. आणि हा धावचीच्या स्वरूपात गडी बाद. Rupesh back to pavilion. एक धाव. आजी करतोय आदर्श शेट्टी आपल्या संघासाठी. त्या दिशेने हलक्या हाताने टोले चेंडू, एक धाव. बांगर है तो सब कुछ है, बांगर नहीं तो कुछ नहीं. चेंडू वाईट चेंडू.
षटक बघू या षटकामध्ये कस्तूप किती धावा करण्याचा प्रयत्न करता आपल्या संघासाठी. नक्कीच धावचीच्या स्वरूपात रुपेश मस्कर बाद झालाय. कस्तूपला जबाबदारी स्वीकारावी लागेल. अप्रतिम टोलो चेंडू, गच्चाड असे क्षेत्ररक्षण, एक धाव. या षटकाचे 4 चेंडू शेष असतील अजून आणि धावसंख्या झाली ती 16. ओ काय बघतोय आज पाकिस्तान की टीम की याद आ गई मुझे, पाकिस्तान की टीम की याद आ गई मुझे. कोंबडी पकड़ा, कोंबडी पकड़ा, कोंबडी पकड़ा, कोंबडी पकड़, हे कोंबडी पकड, कोंबडी पकड, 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 पकड. आणि पुन्हा एकदा पण साकला. ओह बहुत अच्छे, बहुत अच्छे, बहुत अच्छे. साकला ने कर दिया है इधर वाकला डेलिब्रेट के रूप में देख रहे हैं हम. और या षटकात शेवटचा चेंडू शेष, साकला गेनर साकला.
आणि हा वाईट चेंडू वाईट असेल, नक्कीच चेंडू वाईट असेल. आणि हा बॉल काउंट आणि जिंकण्याकरिता 20 धावांची गरज असणार आहे SBS संघाला. चला या वळूया मॅचकडं. 18 चेंडू 20 धावांची गरज. फलंदाजी माफ आपण बघतोय आदर्श शेट्टी, तर गोलंदाजीमध्ये बघतोय आपण और पाजी अप्रतिम गोलंदाजी केली होती मागच्या वर्षी अमर पाजीने, पुन्हा तशीच गोलंदाजी करावी लागेल. 18 चेंडूमध्ये 20 धावांची गरज. बघू आदर्श शेट्टी कशी फलंदाजी करता आपल्या संघासाठी, त्याचं मोठं योगदान असतं. आणि हा चेंडू तर एक तो वाईट चेंडू, हलक्या हाताने टोलं चेंडू, धाव. चला पुढील सामना MVCC आणि माऊली CC सज्ज राहायचंय. टॉस उडवण्यासाठी आपल्या मंचावर जायचंय. बाबू शिंदे टॉस उडवून घ्यायचंय. ताक मागवायची 12:30ला. हलक्या हाताने टोले चेंडू, एक धाव, 2 चेंडू 3 धावा झाल्या आहेत धावफलकावर.
पुन्हा त्याच दिशेनं टोले चेंडू, पुन्हा एक धाव. 3 चेंडू 4 धावा. प्रतिमा फलंदाजी करतोय आदर्श आपल्या संघासाठी. षटकाचे 3 चेंडू अजूनही शेष आहे. बघू किती धावे करण्याचा प्रयत्न करतोय आदर्श आपल्या संघासाठी. आणि हा चेंडू वाईट चेंडू असणार आहे. हा चेंडू पुन्हा टाकायला लागेल. अमरपाजी दिशा से भटकोगे, अंपायर के नजर में खटकोगे. हा चेंडू पुन्हा वाईट. हा चेंडू पुन्हा टाकायला लागणार आहे. सर क्या है सर? अमर पाजी ऐसा बॉल मत डालो यार बीच में. 4 चेंडू 7 धावा झाल्या आहे. या षटकाचे 2 चेंडू अजून शेष. आणि हा चेंडू पुन्हा वाईट.
4-8 झाले, 4-8.
गच्चाड अशी गोलंदाजी करतोय अमर पाजी आपल्या संघासाठी. 4 चेंडू मध्ये 8 धावा अजून खर्च केल्या. अजून या षटकाचे 2 चेंडू अजून शेष आहे. हलक्या हाताने टोलवले चेंडू, पुन्हा एक धाव.
5-9, 5-9. 10-11 येऊ दे, 10-11. मस्त रे, मस्त रे. 10 आले, 10.
आणि षटक समाप्त. धाव संख्या झाली ती 10.
12 चेंडूमध्ये 10 रनाची आवश्यकता आहे. गोलंदाजी माफ आपण बघतोय, स्वतः कर्णधार नाही तर जबाबदारी दिली आहे सूरजवरती. 12 चेंडू आणि 10 धावा. बघू कशी गोलंदाजी करतोय आपल्या संघासाठी सूरज. आणि मारा करतील उल्हासनगरचा वंडर बॉय आदर्श शेट्टे. बघू कशी फलंदाजी करते आपल्या संघासाठी. अप्रतिम जे फलंदाजी करतोय आदर्श आपल्या संघासाठी. तर पुढील 12 चेंडू आणि 10 धावा. हा चेंडू डेली ब्रेड, म्हणजे आता समीकरण असेल ते 11 चेंडू आणि 10 धावांचं.
नाही, एकच वर, एकच वर.
हा चेंडू पुन्हा गरकन गिरकी घेऊन यष्टीरक्षकच्या हातात. प्रतिम गोलंदाजी करतोय सूरज आपल्या संघासाठी. नक्कीच जबाबदारी दिली होती कर्णधाराने सूरजला, तशीच कामगिरी करतोय सूरज. आता समीकरण पुन्हा बदललंय, 10 चेंडू आणि 10 धावा. नक्कीच जर या षटकात अजून 2-3 चेंडू जरी डॉट आले ना तर समीकरण वेगळंच होईल. बघू पुढील चेंडू, 10 चेंडू 10 धावा. काहीतरी कर भावा.
बॅटिंग रे बॅटिंग.
हलक्या हाताने टोलं चेंडू, एक धाव.
9ला 9, 9ला 9.
हा चेंडू वाईट.
9ला 8, 9ला 8.
9 चेंडू 8 धावा पाहिजे अजून जिंकण्यासाठी. नक्कीच 3 चेंडू चांगले टाकले होते सूरजने.
हा बॅटिंग रे बॅटिंग. 8ला 7, 8ला 7.
सकला उडी मारता तो मिल जाता था. बाहेरून नाही बोलायचं मित्रा.
आणि हा चेंडू पुन्हा वाईट.
Disconnected. Paired.
थांब थांब ले, ये तू नको बोल. अय अंकित थांब, अंकित थांब.
चला पंचाशी वाद नाही घालायचा आहे. शाहरुख, शाहरुख दोन्ही लेगीट आपण त्यासाठी ठेवले.
ए थांब थांब थांब.
रिव्ह्यू रहेगा तो चेक करेगा ना तुम लोग, हर बार पर बोलेगे चेक करोगे तो नहीं होएगा ऐसा. एम्पायर का जो डिसीजन रहेगा वही देखेगा एम्पायर.
ए रिव्ह्यू.
Empire decision.
Delicious chocolate ice cream topped with crunchy almonds. Unwrap the OG.
Disconnected.
पंच काय निर्णय? नो चेंडू असेल, नो +1 असे 2 धावा भेटणार आहे अजून.
4 पाहिजे, 4 ए 4 पाहिजे, 4 बॉल.
4 चेंडू 6 धावा. काहीतरी कर बाबा. निश्चितच 2 बॉलात कमबॅक करावा लागेल सूरजला.
Paired.
आणि हा गडी बाद. संघाला लागलेला पहिला झटका, पहिला हादरा. 5 चेंडू 6 धावा धाव फलकावर झालेल्या आहेत या षटकात. तिसरं षटक, निर्णायक षटक घेऊन येईल तो रुपेश मस्कर. 6 चेंडूमध्ये 4 धावांची आवश्यकता संघाला जिंकण्यासाठी आणि रुपेश समोर आव्हान असेल ते 4 धावांवर रोखायचं आहे. सुंदर अशी लढत पाहायला भेटते आपल्याला या ठिकाणी. CSMCC विरुद्ध SBCC. मारा करेल तो आदर्श आणि बॉलिंग करेल तो रुपेश. सुंदर असा दुक्का.